तृप्तीताई देसाई आपल्यामध्ये आहेत. आम्हाला आवडेल मॅडम तुमचं काहीतरी ऐकायला. तुमचं बालपण, तुम्हाला का वाटलं समाजसेवा करावीशी, का म्हणून तुम्ही एवढ्या जिद्दीनं पेटून अगदी सगळ्यांसाठी करता आहात, एक तुमचं छोटंसं मनोगत प्लीज.
धन्यवाद. खरं तर कार्यक्रम संपलेला आहे. श्री गणेशा कार्यक्रमाच्या सुरुवातीला होणं गरजेचं होतं, पण मला माहीत नाही का उशीर झाला. पण मला आपल्याला सांगायचं की आता काही जण इथं असतील, बरेच लांबून लोक आलेले आहेत सन्मानासाठी. आम्हालाही एक कार्यक्रम होता, त्यामुळे आम्हाला उशीर होण्याचं कारण ते आहे की असाच पुरस्काराचा एक कार्यक्रम धनकवडी भागात होता. मी, उमेश दादा त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे होतो, त्याच्यामुळे आम्हाला ट्रॅफिकमधून यायला इथं उशीर झाला. आणि आपण सगळेजण मला ओळखता, तुम्ही मला कदाचित या 2-3 वर्षापूर्वी बिग बॉसमध्ये बघितलं असेल आणि त्याच्याही पेक्षा जास्त सामाजिक कार्यात आंदोलन करताना, पोलिसांनी पकडताना किंवा आक्रमकपणे काम करताना तुम्ही पाहिलं असेल. हे काम करत असताना खरं तर अडचणी भरपूर येतात, कारण मी कुठल्याही पक्षात नाही आहे. पक्षाच्या ऑफर तर वारंवार येत असतात, पण माझी एक स्वतःची इच्छा की मी सर्वसामान्य कुटुंबातून आहे आणि सामाजिक सेवेची पहिल्यापासून आवड असल्यामुळं सामाजिक काम करत गेले, अनेक आंदोलनं केली, छोटे छोट्या काही समस्या होत्या त्याच्यावर आवाज उठवत गेले. आणि तुम्हाला मी माहीत झाले ते 2015ला शनी शिंगणापूरच्या आंदोलनापासून, जेव्हा शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर महिलांना प्रवेश नव्हता आणि तो प्रवेश मिळाला पाहिजे. पुरुष आणि महिला याच्यामध्ये देवाने जर कधी भेदभाव केला नाही तर तुम्ही भेदभाव करणारे कोण? भक्त हे देवाला समान आहेत आणि ज्या देवाच्या उदरातून, ज्या आईच्या उदरातून देवाचा जन्म झालाय त्या आईला नाकारणारे तुम्ही कोण? या दादागिरीच्या विरोधातलं ते आंदोलन होतं. आणि मग तेव्हा लोकांना ताई असं वाटत होतं की तृप्ती देसाई लगेच आल्या आणि लगेच प्रसिद्धी झोतात आल्या, हा त्यांचा स्टंट आहे. पण मी 2003 पासून या क्षेत्रात काम करतेय. 2015ला ती प्रसिद्धी मिळाली आणि आपण पाहिलं असेल की 400 वर्षांची परंपरा, अगदी सगळ्यांचं म्हणणं होतं की हे कधी होऊ शकणार नाही, शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर महिला कधी जाणार नाहीत, पण संविधानानं दिलेला समानतेचा अधिकार, प्रार्थनेचा अधिकार हा सगळ्यांना समान आहे आणि आमच्या आंदोलनासमोर सगळ्यांना झुकावं लागलं, ते आंदोलन यशस्वी झालं. आणि आता तुम्ही कधीही जर दर्शनाला जर शनी शिंगणापूरला गेलात तर आपण बघितलं असेल की आधी महिला तिथं जात नव्हत्या किंवा चौथऱ्यावर प्रवेश करायला परवानगी नव्हती आणि तो प्रवेश सुरू झाला. फक्त शनी शिंगणापूर पुरतं थांबलो नाही आम्ही. जर हिंदू धर्मात असं जर मंदिरांमध्ये गाभाऱ्यात प्रवेशाला बंदी आहे तर दर्ग्यामध्ये सुद्धा मजारपर्यंत महिलांना जाऊ दिलं जात नव्हतं. त्यामुळे आम्ही हाजी अलीमध्ये सुद्धा ते आंदोलन केलं. हाजी अलीचंही आंदोलन यशस्वी झालं. केरळमध्ये आंदोलन केलं, अंबाबाई मंदिरात आंदोलन केलं आणि शेवटी आता सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर्सच आहेत की कुठल्याही मंदिरामध्ये अशा पद्धतीचे बोर्ड लावले जाऊ नयेत, महिलांना कुठेही प्रवेश नाही, अशा पद्धतीचं कुठेही थांबवणं गैर आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. त्यामुळं असा जर कुठं बोर्ड लागला तर आम्हाला अजूनही अगदी काही ग्रामीण भागात भैरवनाथाचं मंदिर असतं, मारुतीचं मंदिर असतं आणि तिथून फोन येतात की ताई असा असा बोर्ड लागला आणि आम्हाला जाऊ देत नाहीत. पोलीस स्टेशनला एक फोन केला की तातडीनं आता महिलांना तिथे जे आहे ते सोडलं जातं. आधी काही अंधश्रद्धा होत्या किंवा काही नियम केले होते जे महिलांसाठीच होते, परंतु महिला आणि पुरुष हे समान असल्यामुळे सगळीकडे समान अधिकार आहेत आणि ते आंदोलन आमचं यशस्वी झालं. त्याची फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशात, देशाच्या बाहेर जे आहे ती दखल घेतली गेली. आता JNU युनिव्हर्सिटीमध्ये दिल्लीमध्ये माझ्यावर PhD झालेली आहे आणि ती पॉलिटिकल सायन्सला आता अभ्यासाला आहे. म्हणजे मला सांगायचा उद्देश आहे की तुम्हालाही आज पुरस्कार मिळालेत. आम्ही काम करत गेलो, कुठला पुरस्कार मिळेल, त्याची दखल घेतली जाईल का, विरोध झाल्यावर तो लोकांना वाटत होतं की अरे यांचं आंदोलन तर आत्ता एवढंच संपून जाईल, कारण इतका विरोध झाल्यावर कोणी काम करणार नाही किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलणार नाही. पण प्रवाहाच्या विरोधात काम करत गेलो, यशस्वी होत गेलो. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं की PhD तर झालीच, परंतु आता युरोपमध्ये माझ्यावर एक चित्रपट रिलीज झाला आहे जो फ्रेंच भाषेमध्ये आहे. आणि अशा पद्धतीच्या ज्या काही चुकीच्या प्रथा आहेत किंवा मासिक पाळीच्या वेळेला ज्या पद्धतीनं इथं महिलांची वागणूक होते त्या पद्धतीचा जी डॉक्युमेंटरी आहे ती युरोपमध्ये झालेली आहे. पण मला आपल्याला सांगायचं आहे की काम करत राहा, त्याची दखल आपोआप घेतली जाते. म्हणजे युरोपच्या डॉक्युमेंटरीचा जर किस्सा तुम्हाला सांगायचा झाला तर मला जेव्हा फोन आला की तुमच्यावर डॉक्युमेंटरी करायची आहे आणि तुम्हाला आम्ही विमानाची तिकीटं पाठवतो आणि तुम्ही युरोपला या, तर मी त्यांना सांगितलं की माझ्यावर इतके गुन्हे दाखल आहेत की माझा पासपोर्टच निघू शकत नाही, त्यामुळे मी काही युरोपला येऊ शकत नाही. धन्यवाद म्हटलं की तुम्ही आमच्या कामाची दखल घेतली. पण तुम्हाला सांगते की तुमचं काम जेव्हा बोलतं ना तेव्हा कुठूनही कुठलीही व्यक्ती येत असते. युरोपवरून त्यांची टीम इथं आली आणि इथं येऊन त्यांनी मग ते सगळं शूट केलं. 10 दिवस ते इथं इंडियामध्ये पुण्यामध्ये थांबले. आमचं सगळं जे काही त्यांना म्हणजे शूटिंग करायचं होतं ते केलं. म्हणजे आपण जे काम केलं त्या कामाची दखल तर आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली गेली. मला जाता येत नव्हतं, परंतु ज्या पद्धतीचं काम आपण उभं केलंय त्याची दखल तिकडे घेत असताना त्यांना इकडे यावं लागलं आणि काम करावं लागलं. त्यामुळे तुम्हाला कुठेही अडचणी आल्या, तुम्हाला कुठेही असं वाटलं की नाही आता आपण इथं थांबलं पाहिजे, तर अजिबात नाही. तुम्ही पुढं जाताय म्हणून तुम्हाला मागे खेचलं जातं. तुम्ही जर पुढं गेलाच नाही, तुम्ही घरीच बसल्यावर तुम्हाला कोणी नाही विरोध करणार.
पण तुम्ही पुढे जात असाल, तुम्ही जर काही चांगलं काम करत असाल, कोणाच्या जरी अजून पुढे जात असाल, तर मग लोक थांबवण्याचं काम करतात. त्यामुळं अशा थांबवण्याकडे दुर्लक्ष करून आपण पुढे गेलं पाहिजे. आमची आंदोलनं सुरू होती त्यावेळेला आम्हाला बरंच घाबरवलं गेलं, कारण शनी शिंगणापूरचं आंदोलन म्हटल्यावर शनी सगळ्यांच्याच कुंडलीत असतो. आणि माझ्या मिस्टरांना त्यावेळी सांगितलं गेलं की तुमच्या बायकोला आत्ताच थांबवा, नाहीतर तुमचा डिवोर्स 2-3 महिन्यात होईल. आणि मी म्हणत होते की आपण तर शनिदेव नाहीत असं म्हणतच नाही, मी देवाची भक्त आहे, पण देवाच्या इथं सगळ्यांना सोडलं पाहिजे अशी आमची मागणी होती. पण काही लोक अंधश्रद्धा पसरवत असतात आणि मला वाटतं की शनिदेवाची साडेसाती तृप्ती देसाईंना लागेल असं म्हणणाऱ्यांना मी आवर्जून कृतीतून उत्तर दिलं आणि शनिदेवाच्या आंदोलनामुळेच मी आंतरराष्ट्रीय पातळीवर पोचले, ते आंदोलन यशस्वी झालं. आणि मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आज तुम्ही या पुरस्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं आलेला आहात. खरं तर हा पुरस्कार म्हणजे एक शाबासकीची थाप आहेच, परंतु आपण पुढं अजून काय केलं पाहिजे याची जबाबदारी तुम्ही इथून घेऊन चाललेला आहे. त्यामुळं ही जबाबदारी घेऊन जा आणि आपल्या कामाचं कोणीतरी कौतुक करावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळं मग ऋषीसारखे कोणीतरी मग कार्यक्रम घेतात, खूप चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम घेतात. मी बघतेय त्यांची मेहनत, त्यांचा बराच पाठपुरावा सगळ्यांकडे चालू आहे. आणि मग राज्यभरातून लोक एकत्र करायचे, त्यांना सन्मानासाठी कुठल्या कॅटेगरीमध्ये बसवायचं किंवा ह्याच्यासाठी पण एक वेळ असावं लागतं की बाबा आपण हे काम केलं पाहिजे. मला वाटतं की ऋषीला ते वेड कामाचं आहे आणि पहिला कार्यक्रम म्हटल्यावर जबाबदारी जास्त असते, काही चुका होत असतात, काही चुका झाल्या तर आपल्याला त्या सुधारण्यासाठी पुढच्या वेळेला तो वेळ मिळतो. परंतु ऋषीसारख्या तरुणाला हे चांगला कार्यक्रम, इतका मोठा कार्यक्रम त्यांनी जो आयोजित केला, आम्हाला सगळ्यांना बोलवलं, तुम्ही इतक्या जणांना सन्मानित केलं की बरेच जण तुम्हाला जे आहे ते आशीर्वाद देऊन त्यांच्या कामाला पुढे लागतील. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. मला उमेश दादांना इथं बोलवलं त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. Thank you.
अजून एक एक प्रश्न. आता तुम्ही इतकं मोठं काम केलं आहे, अगदी परदेशी लोकांनी देखील तुमची दखल घेतली आहे, परंतु तुम्हाला असं नाही का वाटत अजून खूप मोठं क्षेत्र आहे जिकडे तुम्हाला काम करायचं आहे? आणि मला अगदी फार गरजेचं वाटतं असं म्हणावंसं, पाणी पाणी म्हणजे नदीचं शुद्धीकरण किंवा नदीतलं जे काही घाण टाकली जाते किंवा त्याच्यावर मला वाटतं एका जेव्हा तुमच्या आवाजाची दखल घेतली तिथे पण कदाचित दखल घेतली जाईल आणि मला वाटतं तिथे तुम्ही काम करावं, कारण पाणी हे जीवनावश्यक आहे आणि जे काही भयानक राडारोडा जातो आहे नद्यांमध्ये किंवा त्याची पात्र याच्या संदर्भात तुम्ही जर काही केलं तर एका आवाजानं की एक तुमचा आवाज, एका ओळखीचा आवाज, एक चेहरा आहे तो तुमच्या आवाजाचा, आणि मला वाटतं त्याच्यात काही कायदे पास केले जातील किंवा त्याच्यावर अंमलबजावणी होईल. कायदे जर पास आहेत पण त्या कायद्यांची अंमलबजावणी होणं पण तितकंच गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी मला वाटतं पुन्हा एकदा एक नेतृत्व उभं राहणं देखील तितकंच गरजेचं असतं.
Thank you. आणि खरं तर आम्ही बरेच प्रश्न आत्ता सध्या घेतलेले आहेत. पाण्याच्या शुद्धीकरणाचा किंवा आपण बघितलं तर आत्ता मध्यंतरी जेव्हा वारीतले लोक आलेले होते तेव्हा इंद्रायणी नदीमध्ये ज्या पद्धतीचा फेस होता, म्हणजे शेवटी वारीतल्या वारकऱ्यांना सांगावं लागलं की तुम्ही आंघोळीला तिथं जाऊ नका, पण त्याच MIDCतून येणारं हे जे काही अशुद्ध पाणी होतं ते मात्र अनेक जणांना थांबवता आलं नाही. त्यामुळे मला वाटतं की नदीमध्ये जो काही राडारोडा येतो किंवा जे काही शुद्धीकरण जी करण्याची आत्ता गरज आहे त्यामध्ये काही जणांनी पुढाकार घेतलेला आहे, पण आपल्या सूचनेनुसार यापुढे जेव्हा कधी मला शक्य होईल त्या बाबतीत मी आक्रमकपणे आवाज उठवेन.
मला असं वाटतं या संदर्भात एक असा उपाय होऊ शकतो, जे सायन्सचे विद्यार्थी आहेत त्यांनी एखादा असा प्लांट, म्हणजे गोबर गॅसचं कसं आपण प्लांट लावला आहे तसं असं काहीतरी प्लांट लावू शकतात का, जेणेकरून तो राडारोडा सगळ्या नदीत न जाता त्याच्याद्वारे आणि वेगळं काही रिसायकल करू शकतो आपण. तो राडारोडा जो असेल त्याच्यातनं काहीतरी वेगळं, हे खरं तर सायन्सच्या लोकांना एक प्रोजेक्ट दिलं पाहिजे जेणेकरून तुम्ही काम करा.
नाही, बऱ्याच जणांनी तसे प्रोजेक्ट तयार पण केलेले आहेत. फक्त आता राज्य सरकारकडे जेव्हा हे प्रोजेक्ट जातात तेव्हा ते त्यांनी पाहिले पाहिजेत, त्याला मंजुरी दिली पाहिजे, तर अशा पद्धतीचा राडारोडा त्या माध्यमातून जो आहे तो जाऊ शकतो. कारण अनेक विद्यार्थी असे आहेत सायन्सचे की त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये असे जे आहेत ते प्रोजेक्ट केलेले आहेत, पण राज्य सरकार कधी कधी तिथंपर्यंत पोचत नाही किंवा ते विद्यार्थी तिथंपर्यंत पोचतात, त्यांची दखल घेतली जात नाही. परंतु आपण मांडलेला जो प्रश्न आहे तो जर लवकरात लवकर जर त्याच्यात सुधारणा झाली नाही तर आपल्याला आपण बघतो की अगदी आत्तासुद्धा थोड्या वेळापूर्वी मी पाणी शोधत होते की मला तहान लागली आहे तर पाणी पाहिजे, पाण्याशिवाय काहीच नाही, पाणी हे आपलं जीवन आहे. त्यामुळे पाण्यासाठी जे जे करता येईल ते सगळे करतायत, आम्ही सुद्धा नक्कीच करू हे आपल्याला सांगते. Thank you.
धन्यवाद मॅम.